पंतप्रधान Narendra modi यांच्या Mumbai दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. तसंच ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मरही Mumbai दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान Keir starmer यांची आज राजभवनामध्ये बैठक पार पडणार आहे. सकाळी दहा वाजता दोन्ही नेत्यांमध्ये Vision दोन हजार पस्तीसच्या अनुषंगानं भारत आणि ब्रिटनमधील सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारीच्या विविध पैलूंच्या प्रगतीचा आढावा घेतला जाईल. राजभवनातील कार्यक्रम झाल्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी दोन्ही देशातील नेते आणि अधिकारी वर्ग उपस्थित असतील. तसंच जिओ वर्ल्ड सेंटरमधील सीईओ फोरममध्ये दोन्ही पंतप्रधान सहभागी होतील आणि यानंतर सहाव्या Global fintech फेस्टिवलमध्ये मोदी आणि स्टार्मर सहभागी होतील. तसंच त्यांचं भाषणही होईल. ब्रिटनचे पंतप्रधान Keir starmer यांचा भारत दौरा कसा असेल आपण पाहूया. दोन्ही देशातील मुक्त व्यापाराला यामुळे चालना मिळणार आहे. स्टार्मर यांच्यासोबत आर्थिक, उद्योग, संस्कृती क्षेत्रातील एकशे वीस जणांचं शिष्टमंडळ आहे. ब्रिटनमधल्या चौदा विद्यापीठांचे कुलगुरूही स्टार्मर यांच्यासोबत भारतात आले. दोन्ही देश सर्वसमावेशक भागीदारीसाठी Vision दोन हजार पस्तीस वर काम करणार. व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये भारताला लाभ होईल. वस्त्रोद्योग, हिरे आणि औषधं ब्रिटनमध्ये करमुक्त झाल्यानं पाच अब्ज युरोचा व्यापार वाढेल. दोन हजार तीस पर्यंत निर्यात एक ट्रिलियन डॉलरवर नेण्याच्या भारताच्या उद्दिष्टाला बळ मिळेल. भारतामध्ये चिप निर्मितीत इंग्लंडची Grab core एक पूर्णांक तीन अब्ज डॉलरची गुंतवणूक करेल. शंभरहून अधिक गुंतवणूकदारांची दहा अब्ज युरोची गुंतवणुकीची तयारी आहे. दोन्ही देशात Drones, जेट विमानाच्या तंत्रज्ञान विकासासाठी दहा वर्षांचा संरक्षण आराखडा तयार होईल.